करा.
रील स्टार दिव्या शिंदे यांचं या ठिकाणी आगमन होत आहे आणि आपण सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. ज्यांना आपण युट्यूबच्या माध्यमातून बघत असतो, अनेक रील्स त्यांचे आपण आज फॉलो केलेले आहेत, त्यांच्यासारखं होण्याचा आपण कुठेतरी एक प्रयत्न करत असतो. आजच्या या तरुणाईला वेड लावणारे ही दिव्या शिंदे रील स्टार यांचं या मंचावर आगमन होत आहे. आगळा वेगळा सोहळा आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होतो आहे. छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या समोर या ठिकाणी उपस्थित आहे. आपण स्वागत करूया रवी किरणजी महाराज यांचं. असं म्हटलं जातं, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असे अभिनेता सचिनजी कुमावत यांचं मंचावर आगमन होत आहे आणि त्यासोबतच सुप्रसिद्ध अशी अभिनेत्री pushpathakur यांचं देखील या ठिकाणी आगमन होत आहे. या दोघंही जोडीने आपण सगळ्या तरुण युवकांपासून, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना वेड लावलेला आहे आणि त्या माध्यमातून त्यांचं सुंदर असं गाणं सुद्धा आपण सगळ्यांच्या ओठांवर नेहमीच येत असतं आणि म्हणूनच या कार्यक्रमाचं प्रमुख आकर्षण सचिनजी कुमावत, पुष्पाजी ठाकूर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. हा जल्लोष आहे सुरतकरांचा. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या जोडीसाठी. सगळ्यांचेच केस आजकाल गळायला लागलेले आहेत. ते केस असेच फेकले जातात, पण ते केस फेकले जायला नको, त्याचा काहीतरी चांगला वापर व्हायला पाहिजे. आणि म्हणूनच फुगे घ्या फुगे केसावर फुगे, अतिशय गाजलेलं गीत सचिनजी कुमावत यांचं आणि त्यांच्यासोबतच प्रत्येक गाण्यामध्ये सहभागी पार्टिसिपेट असलेली pushpathakur ही अभिनेत्री सुद्धा आज या मंचावर उपस्थित आहे. आपण सगळेजण आजच्या या सोहळ्याचे या ठिकाणी साक्षीदार होत आहात, याचा आम्हाला मनस्वी आनंद होतो आहे. एक सचिनजी कुमावत आणि pushpathakur यांना विनंती करते, आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सगळ्यांचा सामूहिक पद्धतीने या ठिकाणी आम्ही सत्कार करत आहोत. वेळेअभावी हा सत्कार सामूहिक पद्धतीने करत आहोत. आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण आदरणीय बच्छाव बेडर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांनी देखील मंचावर यायचं आहे.
Rockstar, icon star Rahul Sathe मंचावर आगमन झालं आहे. भीमगीता, बुद्धगीता आणि प्रबोधनात्मक ठरलेली महफिल राहुल साठे आज गेल्या 21 मार्च पासून संपूर्ण महाराष्ट्र दौरा करून मुंबई, पुणे, ठाणे, धुळे, नाशिक, नागपूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, परभणी आणि आज आगमन झालं आहे सुरत. सुरतमध्ये आपल्या सर्वांच्या आग्रहाखातीर, खास पुन्हा एकदा खास रसिक प्रेक्षकांच्या आग्रहाखातीर आयकॉन स्टार राहुल साठे यांचं आपल्या समोर आगमन झालं आहे.
हे पेटून उठला माझ्या भीमावानी, अरण्यतान कुठला, एकच झटला पेटून उठला, एकच झटला पेटून उठला, माझ्या भीमावानी नेतान कुठला, माझ्या भीमावानी नेताना कुठला, एकच झटला पेटून उठला, एकच झटला पेटून उठला, माझ्या भीमावानी नेताना नेताना, माझ्या भीमावानी नेताना कुठला, भले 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 ते पुढारी करतात भीमाला सलाम. भले भले ते पुढारी करतात. अहो केली ना त्याने परवा.